अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा, लोकांना आपल्याकडे आकर्षित करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एंजल नंबर देणार आहे. हा एंजल नंबर जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी किंवा तुमच्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर असेल ती इन्क्रीज करण्यासाठी वापरलात तर लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. जी लांब गेलेली लोक आहेत ती तुमच्या जवळ यायला लागतील, लोक तुमच्या मागे पुढे फिरायला लागतील. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की ज्या लोकांना आपण जीव लावतो किंवा ज्या लोकांना आपण जवळचं मानतो, ज्यांना आपण आपलं मानतो, तीच लोकं पुढे जाऊन आपला विश्वासघात करतात, आपल्यापासून दुरावतात. बऱ्याच वेळा आपले जे मित्र असतात ते आपलेच शत्रू बनतात. पण खूप वेळा असं वाटतं की माझ्यापासून दुरावलेली ही व्यक्ती पुन्हा माझ्या परत यावी, पुन्हा माझ्या आयुष्यात ती पहिल्यासारखी व्हावी, असं सगळ्यांना वाटत असतं. कारण मला अगदी सत्तर ऐंशी टक्के कमेंट्स त्या असतात. बऱ्याच वेळा पर्सनली फोन असतात की ताई, माझी बहीण आज दोन वर्षांनी माझ्याशी बोलत नाही, माझी पत्नी मला सोडून गेलेली आहे, माझा आणि माझ्या भावाचं पटत नाही, माझ्या घरात एकोपा नाही. बघा, हा एंजल नंबर जो आहे ना तो काय काम करेल तर तुमच्या घरात एकोपा आणेल. हा भाग्यांक एक तुम्हाला मी सांगणार आहे. याचा जर तुम्ही पॉझिटिव्हिटीने आणि योग्य पद्धतीने जर वापर केलात ना तर तुमच्या आयुष्यातून दुरावलेला प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ यायला लागेल, प्रत्येक व्यक्ती तुमच्या मागे पुढे फिरायला लागेल. फक्त पूर्ण पॉझिटिव्हिटीने आणि पूर्ण श्रद्धेने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे उपाय असतात ना त्यामध्ये पॉझिटिव्हिटी खूप महत्त्वाची असते. मी नेहमीच तुम्हाला सांगत असे, जितक्या पॉझिटिव्ह माइंड तुम्ही हे उपाय करणार ना तितक्या लवकर तुम्हाला ते रिझल्ट देणार. तर याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक पेन. तुम्ही ब्ल्यू कलरचा म्हणजे तुम्ही निळ्या शाईचा पेन घेतला तरीही चालेल, लाल रंगाचा पेन घेतला तर तरी चालेल किंवा हिरव्या हिरव्या रंगाच्या शाईचा पेन घेतला तरीही चालेल. फक्त काळा पेन नको, बाकी त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही पेन घ्या. आणि त्याच्यासोबत लागणार आहे तुम्हाला एक कोरा करकरीत सफेद रंगाचा कागद, ठीक आहे. त्याच्यासोबत तुम्हाला लागणार आहे एक हिरवा वेलदोडा, ज्याला वेलची किंवा आपण इलायची असं म्हणतो. हा उपाय कुठल्याही दिवसापासून सुरू करा. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, कुठल्याही दिवसापासून तुम्ही याची सुरुवात करू शकतात. फक्त हा उपाय करत असताना तुम्हाला सकाळीच करायचा आहे. म्हणजे सकाळी किती वाजता, तर कमीत कमी तुम्हाला सहाच्या आतमध्ये, सूर्यास्ताच्या आतमध्येच, लक्षात ठेवा, सूर्य उगवण्याच्या आतमध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पहाटे चारच्या पुढे तर तुम्ही सहाच्या आतमध्ये कधीही करू शकतात. स्नान, स्वच्छ स्नान आणि स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि त्याच्यानंतर या उपायाची सुरुवात करायची आहे. तुम्हाला लागणार आहे पेन आणि त्याच्यासाठी लागणार आहे हे कागद, त्याच्यासोबत तुम्हाला लागणार आहे एक हिरवा वेलदोडा. आता सगळ्यात अगोदर काय करायचं, कुठेही बसून तुम्ही हा उपाय करू शकतात, कुठेही, अगदी तुम्ही बेडवर बसून करा, जमिनीवर बसून करा, देवघराच्या समोर बसा किंवा घरातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्ही बसलात तरीही चालेल. सगळ्यात अगोदर तुम्ही जो कागद घेतलेला आहे त्या कागदाच्या वरती एक तुम्हाला राऊंड काढायचा आहे, ज्याला आपण सर्कल असं म्हणतो. ठीक आहे, तुम्हाला एक असं सर्कल काढायचं आहे. काढून झालं की त्याच्यानंतर या सर्कलच्या मध्ये ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहात, तुमचा कुठला बॉस असेल, तुमची कुठली मैत्रीण असेल, तुमचा कुठला प्रियकर असेल, तुमची पत्नी असेल, तुमचा भाऊ असेल, बहीण असेल, सासू असेल, ज्या व्यक्तीसाठी, ज्या व्यक्तीला जवळ आणण्यासाठी किंवा तुमचं ते रिलेशन ठीक होण्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहात, तर त्या व्यक्तीचं तुम्हाला सगळ्यात अगोदर इथे नाव लिहायचं आहे. आता समजा मी हा उपाय करत आहे, कुणाल नावाचा एक माझा फ्रेंड आहे किंवा कुणाल नावाचा माझा भाऊ आहे किंवा कुणाल नावाचा माझ्या माझा बॉस आहे की तो सतत माझ्याशी वाईट वागत असतो, त्याचा आणि माझं रिलेशन चांगलं व्हावं किंवा तो पुन्हा माझ्याकडे परत यावा, आमचं सगळं चांगलं असावं म्हणून मी हा उपाय करत आहे. तर तुम्हाला त्या व्यक्तीचं इथे असं नाव लिहायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला त्या व्यक्तीचं असं नाव लिहायचं आहे. वरती नाव लिहून झालं की त्याच्यानंतर इथे मध्ये तुम्हाला एक टिंब काढायचा आहे, मध्यभागी एक टिंब काढायचा आहे आणि टिंब काढून झाला की तुम्हाला त्याला चार बाण करायचे, छोटे छोटे चार बाण, अशा पद्धतीने छोटे छोटे चार बाण तुम्हाला करायचे आहे. याच्यानंतर या चारही बाणांना तुम्हाला जो अंक सांगतेय तो चहू बाजूने लिहायचा आहे. चहू बाजूने. आता अंक व्यवस्थित आहे का? अंक आहे सेवन सिक्स सेवन फोर, शहात्तर चौऱ्याहत्तर. पुन्हा इथे लिहायचं आहे सेवन सिक्स सेवन फोर. पुन्हा इथे लिहायचा seven six seven four, seven six seven four. चहू बाजूने मध्ये बाण काढून चहू बाजूने अगोदर सर्कल काढायचं, वरती नाव लिहायचं, मध्ये टिंब देऊन चार बाण काढायचे आणि चहू बाजूने चारही दिशांनी तुम्हाला सेवन सिक्स सेवन फोर, शहात्तर चौऱ्याहत्तर, शहात्तर चौऱ्याहत्तर हा नंबर लिहायचा आहे. लिहून झाला की त्याच्यानंतर काय करायचं, हा कागद जो आहे तो असा फाडायचा. ठीक आहे, कागद फाडून घ्यायचा आणि जो हिरवा वेलदोडा तुम्ही घेतलेला आहे तो हिरवा वेलदोडा आपल्या उजव्या हातात घ्यायचा. हा कागद असा खाली ठेवायचा आणि हिरवा वेलदोडा हातात घ्यायचा, हाताची मूठ बंद करायची. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करताय पुन्हा एकदा त्याचं नाव घ्यायचं आणि जो मंत्र सांगतीये हा मंत्र एक्कावन्न वेळा म्हणायचा. आता समजा मी हा उपाय कुणाल नावाच्या व्यक्तीसाठी करते तर मी म्हणणार कुणाल वश वश स्वाहा, कुणाल वश वश स्वाहा, कुणाल वश वश स्वाहा, कुणाल वश वश स्वाहा. त्या व्यक्तीचं नाव घेऊन वश वश स्वाहा हा मंत्र एक्कावन्न वेळा म्हणायचा. म्हणून झाला की तो हिरवा वेलदोडा आहे तो या कागदामध्ये ठेवायचा आणि त्याची एक अशी पुडी तयार करायची. ठीक आहे. आता तयार झालेली जी पुडी आहे ती आपल्या खिशात, पर्समध्ये किंवा बॅगमध्ये ठेवून द्यायची. कामासाठी बाहेर पडताय सोबत ठेवायची, कुठेही बाहेर जा ती पुडी सोबत ठेवायची. रात्री कामावरून जेव्हा याल, रात्री सायंकाळी जेव्हा केव्हा जेवण वगैरे सगळं झालं, रात्रीचं झोपायला जाल तर झोपायला जाण्याच्या पूर्वी ही पुडी काढायची, तुमच्या खिशातून ही पुडी काढायची, पर्समधून, बॅगेमधून, आणि त्याच्यानंतर याच्यात घातलेला जो हिरवा वेलदोडा आहे तो काढायचा आणि एक ग्लासभर पाणी, दूध किंवा चहा जे काही तुम्ही घेत असाल तर त्याच्यामध्ये हा वेलदोडा टाकायचा आणि या ग्लासच्या वरती आपला उजवा हात ठेवायचा, पुन्हा त्या व्यक्तीचं नाव घेऊन पुन्हा एक्कावन्न वेळा कुणाल वश वश स्वाहा हा मंत्र म्हणायचा आणि त्याच्यानंतर हे जे तुम्ही बनवलेलं आहे म्हणजे चहा पाणी जे काही असेल ते तुम्ही ग्रहण करायचं. तो वेलदोडा आपल्या पोटात गेला पाहिजे. अगदी तुम्ही पाण्यात टाकून पाणी पिऊन तो फक्त वेलदोडा चावून जरी खाल्ला तरीही चालेल. ठीक आहे. फक्त ते पाणी पित असताना तुम्हाला असं मनामध्ये आणायचं आहे की तो व्यक्ती माझ्याजवळ आलेला आहे, आमचं सगळं चांगलं झालेलं आहे. पूर्ण पॉझिटिव्ह माइंडने तुम्हाला पॉझिटिव्ह थिंकिंग मनात ठेवून तुम्हाला तो जो सीन आहे तो पॉझिटिव्ह पुढे समोर आणायचा आहे की तो व्यक्ती माझ्याकडे आलेला आहे आणि आता आमचं सगळं काही चांगलं झालेलं आहे. महिला हा उपाय करणार असतील तर तुम्हाला कुठल्याही दिवसापासून जिथून तुम्ही सुरुवात केलेली आहे तिथून मोजून तुम्हाला एक्केचाळीस दिवस करायचा आहे आणि जर पुरुष हा उपाय करणार असेल तर मोजून त्रेचाळीस दिवस हा उपाय करायचा आहे. एक्केचाळीस दिवसांच्या आत दहा वर्षाचे बिघडलेले संबंध असतील, वर्षानुवर्षांपासून बिघडलेले संबंध असतील, तुम्हाला सांगते मी खात्रीने एक्केचाळीस दिवसांच्या आत तुमचे कितीही बिघडलेले संबंध जे आहेत ते पूर्ववत होतील, व्यवस्थित होतील. अगदी कितीही तुमच्या आयुष्यात अडचणी आलेल्या असतील तर त्या दूर होतील, तुमच्याकडे अट्रॅक्शन पॉवर येईल आणि लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. बघा, वेलदोडा हा अट्रॅक्शन पॉवर वाढवण्यासाठी किंवा इन अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. ज्याच्या उपायाने आपण आयुष्यात धनाचे योग जुळवून आणतो, त्याच्या आयुष्याने सॉरी त्याच्या उपायाने आपण माता लक्ष्मीला आपल्याकडे आकर्षित करतो. तसंच वेलदोड्याच्या उपायाने आपण लोकांनाही आपल्याकडे अट्रॅक्ट करत असतो. जेव्हा तुम्ही हा नंबर लिहाल, हा एंजल नंबर आहे जो लोकांना आकर्षित करावायचा नंबर आहे. जेव्हा तुम्ही हा नंबर लिहून याच्यावरती जेव्हा तुम्ही हा वेलदोडा ठेवाल आणि जेव्हा हा नंबर सोबत ठेवाल तेव्हा लोक आकर्षित व्हायला सुरुवात होतील, लोक तुमच्याकडे खेचली जातील. आता हा नंबर किती दिवस हा हाच ठेवायचा, कागद बदलायचा नाही, काहीच नाही, फक्त रोज नव्याने एक वे वेगळा वेलदोडा घ्यायचा. समजा आजपासून हा उपाय सुरू केलेला आहे, सकाळी वेलदोडा ठेवला, दिवसभर मी फिरून आली, रात्री झोपताना हा वेलदोडा मी ग्रहण केला. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी काय करायचं, पुन्हा एक वेलदोडा घ्यायचा, पुन्हा याच्यामध्ये हा वेलदोडा ठेवायचा.
त्या व्यक्तीचं नाव घेऊन पुन्हा एक्कावन्न वेळा तो वेलदोडा अभिमंत्रित करायचा. वश वश स्वाहा मंत्र म्हणून तो अभिमंत्रित करून या कागदात ठेवायचा. रात्री पुन्हा झोपण्याआधी तो ग्रहण करायचा. असं सलग एक्केचाळीस किंवा त्रेचाळीस दिवस तुम्हाला करायचं आहे. एक्केचाळीस ते त्रे त्रेचाळीस दिवसांच्या आत तुमच्या सगळ्या समस्या मिटतील. कितीही दुरावलेली व्यक्ती तुमच्या जवळ येईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.